बेकायदेशीररित्या गांजा जवळ बाळगले प्रकरणी एकास जामीन मंजूर. ॲडव्होकेट सचिन माने. दिनांक 27 जुलै 2025 रोजी 11:30 वाजण्याच्या सुमारास शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील पंचगंगा साखर कारखाना गाडी अड्डा, कोरोची येथे आरोपी अरबाज नजीर चौधरी व नियाज मोहद्दीन मुल्ला यांच्या ताब्यात बेकायदेशीर इनापरवाना विक्री करणे कामी 2 किलो 240 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ बाळगलेल्या स्थितीत मिळून आल्याने अरबाज चौधरी व नियाज मुल्ला यांच्याविरुद्ध शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी अरबाज चौधरी याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन मिळण्याकरिता अर्ज दाखल केला व सदर जामीन अर्जाचे सुनावणीवेळी आरोपी विरुद्ध तपास पूर्ण झाला असून सदर कामी दोषारोप पत्र दाखल झाले आहे. आरोपीकडून कोणतीही जप्ती शिल्लक राहिलेली नाही. तसेच आरोपीकडून जप्त केलेला अंमली पदार्थ हा व्यावसायिक प्रमाणापेक्षा कमी आहे असा युक्तिवाद केला. सदर जामीन अर्जास सरकार पक्षाने जोरदार हरकत घेत सदर गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून आरोपी पुन्हा अशाच प्रकारचा गुन्हा करू शकतो. आरोपी जामिनावर मुक्त केल्यास तो सरकार पक्षाचा पुरावा नष्ट करेल असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी अरबाज चौधरी यास जामीन मंजूर केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.